नमस्कार मित्रांनो, AI म्हणजे काय? बघा मित्रांनो, मार्केटमध्ये खूप सारे टूल्स येत आहेत ज्याने ज्यांचा यूज करून, जे की AI टूल्स आहेत ज्यांचा यूज करून तुम्ही एखाद्या फोटोमधून काहीतरी ऑब्जेक्ट काढू शकता, एखादा व्हिडिओ बनवू शकता. तुम्ही फक्त लिहिता आणि तो तुम्हाला व्हिडिओ बनवून देतो. असे खूप सारे टूल्स येत आहेत. खूप साऱ्या गोष्टी ए आयच्या जगामध्ये होऊ राहिल्या. खूप सारे करिअर ऑप्शन्स येत आहेत, जसे की प्रॉम्प्ट इंजिनियर, खूप सारे पगार्स आहेत त्यांना. बट AI म्हणजे काय हे समजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला ते टूल्स कसे काम करतात हे समजून घेता येईल. जर बेसिक्सच पक्के नसतील तर तुम्ही पुढच्या अभ्यास करून उपयोग काय? सो या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की AI म्हणजे काय आणि खूप सिम्पल लँग्वेजमध्ये आपल्या मराठी भाषेत मी हे समजून सांगणार आहे की AI म्हणजे काय. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला खूप सोप्या भाषेत समजून जाईल की AI म्हणजे काय. सो कोणताही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. आता मित्रांनो, ए आयचा जो फुल फॉर्म आहे तो म्हणजे artificial intelligence. आता हा शब्द समजून घेण्याआधी हे समजून घेऊया की आपण माणसं, आपण जे ह्युमन बिंग्स आहे ते कसं काम करतो. बघा, आपल्याकडे काहीतरी इन्फॉर्मेशन असते, त्या बेसवर आपण कोणता तरी डिसिजन घेतो, म्हणजे आपली इंटेलिजन्स आपण वापरतो. आपल्याला एखादं करिअर चूज करायचं आहे किंवा काहीतरी माहिती शोधायची आहे, आपण बघतो की आपल्याकडे काय इन्फॉर्मेशन आहे, त्याच बेसवर आपण एखादा डिसिजन घेतो, म्हणजे आपण आपली इंटेलिजन्स वापरतो. खूप सारे गोष्टी आपण करतो, कुठेतरी फॅक्टरीत काम करतो, इकडे तिकडे हे करतो किंवा इंटरनेटवर काही गोष्टी करतो, तर आपल्याला त्याच्यात इंटेलिजन्स वापरायची असते. आपण आपलं डोकं वापरून अशा खूप साऱ्या गोष्टी करतो जे जुने कम्प्युटर्स आहेत ते नाही करू शकत, बरोबर? तर आता AI म्हणजे काय? AI एक कम्प्युटर सायन्सची ब्रांच आहे आणि ती ब्रांच काय करते की असे मशीन्स बिल्ड करणं, असे सिस्टम्स बिल्ड करणं जे की माणसासारखे कामं करू शकेल, ज्यात माणसाच्या इंटेलिजन्सची गरज असते. एका सिम्पल वर्डमध्ये सांगायचं झालं तर असं एखादं मशीन बिल्ड करणं जे असं काम करेल ज्यात माणसाचे इंटेलिजन्सची गरज असते. तर जसं मी म्हटलं होतं की एक सिम्पल शब्दात मी समजून सांगतो. आता बघा, एक एक्झाम्पल देतो, पण हे असंच काम नाही करता, हे फक्त एक्झाम्पल एक समजून सांगण्यासाठी ही गोष्ट मी सांगतोय. तर समजा तुम्हाला काहीतरी गुगलवर जाऊन सर्च करायचं आहे, तुम्हाला एखादा प्रोडक्ट आहे किंवा काहीतरी एखादी तुमची क्वेरी, काहीतरी प्रश्न आहे, तो तुम्हाला त्याचं उत्तर पाहिजे. तुम्ही काय करता, गुगलवर जाता, गुगलवर तो तुमचा प्रश्न जे असेल ते टाईप करता, सर्च करता, बरोबर? तुम्हाला पाच सहा वेबसाईट भेटता. आता त्या पाच सहा वेबसाईटमधून एखादी वेबसाईट तुम्ही चूज करता, त्या वेबसाईटवर जाता, त्याच्यात खूप सारी माहिती दिलेली असते. त्या माहितीपैकी तुम्हाला जी माहिती पाहिजे ती माहिती तुम्ही घेता, बरोबर? आता या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही काय केलं, तुमची इंटेलिजन्स वापरली. म्हणजे काय, तुम्ही कोणती वेबसाईट चांगली असेल हे बघितलं, बरोबर? चूज केली ना एखादी वेबसाईट, त्याच्यातली कोणती माहिती तुमच्यासाठी युजफुल आहे ते पण तुम्ही बघितलं, त्याच्यात तुमचं डोकं लागलं की हा ही माहिती मला वाटते ही योग्य आहे माझ्यासाठी. समजा मला एखाद्या हेल्थ प्रॉब्लेम आहे, तर ही माहिती जी माझ्या हेल्थशी रिलेटेड होते, याच्यात काय केलं आपण, इंटेलिजन्सचा वापर केला, आपल्या बुद्धिमत्तेचा वापर केला, बरोबर? तर आता ए आयचं मशीन बिल्ड करणं म्हणजे काय, समजा चॅट जी पी टी आहे किंवा कोणतंही असं AI टूल आहे, ते काय करतं की तुमच्यासाठी स्वतः इंटरनेटवर जातं किंवा त्याच्याकडे जो डेटा आहे त्या सगळ्या डेटामध्ये ते फिरतं, असं समजा डेटामध्ये सगळं फिरतं, ते बघतं की कोणती माहिती या माणसासाठी युजफुल असेल, योग्य असेल, ती ती गोळा करतं आणि ती आपल्याला आणून देतं.
आता इथं काय झालं, जे काम आपण करायचो आपले इंटेलिजन्स वापरून ते आता एक मशीन करते त्याची इंटेलिजन्स वापरून. सो I hope या एक्झाम्पलमधून तुम्हाला समजलं असेल की AI म्हणजे काय. Artificial intelligence, human intelligence त्याच्या जागी artificial intelligence. आपण जसं काम करतो ते फक्त आपण ए आयला शिकवलं. अजूनही सोप्या शब्दात सांगायचं झालं तर AI म्हणजे एक मशीन ज्याला आपण शिकवतो की माणसासारखं वागायचं कसं आणि माणूस कसा विचार करतो हे आपण त्याला शिकवतो. आपलं डिसिजन कसं घेतो आपण हे त्याला आपण शिकवतो आणि मग तो तेच करतो. जसं आपण काहीतरी शिकतो नवीन आणि मग त्याच्या बेसवर एखादा डिसिजन घेतो, तो चुकला की त्या चुकीमधून आपण परत काहीतरी शिकतो आणि मग नेक्स्ट टाईम वेगळा डिसिजन घेतो. सेम तसंच आपण मशीनला शिकवतोय की तो चुकला की तू पुढच्या वेळेस शिकून घे किंवा तू शिकत राहा आणि जे काही शिकशील, जे काही नॉलेज तू घेशील, जे काही इन्फॉर्मेशन तू घेशील त्याच्यातून नवीन नवीन गोष्टी तू करत राहा, नवीन नवीन माणसासारखं काहीतरी करत राहा. सो यालाच म्हणतात artificial intelligence. So I hope तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलं असेल की AI म्हणजे काय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज तुमच्या फ्रेंडसोबत ह्या व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला टेक्नॉलॉजीबद्दल खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटणार आहे. फक्त टेक्नॉलॉजीबद्दलच नाही तर सेल्फ इम्प्रूव्हमेंट कशी करावी, पुस्तकं जे असतात जे साय सायकोलॉजी ऑफ मनी किंवा ॲटॉमिक हॅबिट असे जे पुस्तकं असतात त्यात काय काय दिलेलं आहे, काय काय गोष्टी आहे ज्यांनी तुम्ही श्रीमंत बनू शकता, ज्यांनी तुम्ही नवीन सवयी लावू शकता, ज्या तुमच्या वाईट सवयी त्या तोडू शकतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या चॅनलवर शिकण्यासाठी भेटणार आहे, ते सुद्धा मराठीमध्ये. तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर नक्की करा हा व्हिडिओ.